तहसीलदारांसमोर आपण नवीन रस्ता मिळावा किंवा एखाद्या व्यक्तीने खोडसाळपणे रस्ता अडवला असेल तर तो खुला करून मिळावा यासाठी आपण रस्ता केस दाखल करत असतो. आता ही बाब वेगळी आहे की दोन्ही केसेस दोन वेगवेगळ्या कायद्यांच्या दोन वेगवेगळ्या कलमानुसार चालतात. एक चालते ती महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या कलम 143 अन्वये, तर दुसरी चालते ती मामलतदार कोर्ट ॲक्टचे कलम 5 अन्वये. साधारणपणे दोन्ही प्रोसिडिंग जवळजवळ एकसारख्याच चालतात. त्याचप्रमाणे या प्रोसिडिंगमध्ये तहसीलदार साहेबांमार्फत स्थळ पाहणी हा एक मुख्य आणि निर्णायक घटक मानला जातो. त्याचप्रमाणे अनेक लोक फोनवरून किंवा कमेंटच्या माध्यमातून आम्हास मुख्यत्वे करून स्थळ पाहणीबाबत प्रश्न विचारत असतात. जसे की स्थळ पाहणी केसच्या कोणत्या स्टेजला होते, स्थळ पाहणी करताना तहसीलदार साहेब कोणती कार्यपद्धती अवलंबतात, स्थळ पाहणीच्या वेळेस अर्जदाराने काय सांगायचे, सामनेवाला म्हणजेच जाबदार किंवा गैरअर्जदाराने काय सांगायचे, तसेच एकदा स्थळ पाहणी तहकूब झाली तर पुन्हा स्थळ पाहणीसाठी नवीन तारीख मिळते का, या आणि अशाच अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. मित्रांनो, स्थळ पाहणीबद्दल समजून घेण्यासाठी आपणास हे समजून घ्यावे लागेल की रस्ता केस एखाद्या अर्जदाराने दाखल केली की तहसीलदार साहेब विरुद्ध पार्टीला त्या रस्ता केसबाबत नोटीस काढतात. त्यानंतर विरुद्ध पार्टी आपले म्हणणे मांडते आणि विरुद्ध पार्टीने आपले म्हणणे मांडताना अर्जदाराच्या रस्ता अर्जाच्या विरुद्ध म्हणणे दिले की तहसीलदार साहेब अर्जदार खरे कथन करतो का सामनेवाला म्हणजे जाब देणार खरे बोलत आहे हे कळण्यासाठी तेथे जागेवर जाऊन स्थळ पाहणी करण्याबाबतची एक तारीख निश्चित करतात आणि त्या तारखेस स्थळ पाहणी केली जाते. आणि स्थळ पाहणीच्या वेळेस अर्जदार आणि जाबदार अशा दोन्हीही पक्षकारांना त्या जागेवर हजर राहण्याबाबत आदेशित केले जाते. स्थळ पाहणीबाबत एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की स्थळ पाहणीसाठी तहसीलदार साहेब स्वतः येतात का? तसे पाहायला गेले तर जी काही कारवाई त्या रस्ता केसच्या संबंधाने चालणारी आहे ती सर्व कारवाई तहसीलदार साहेबांसमोरच चालणारी असते. त्यामुळे तहसीलदार साहेब स्वतः स्थळ पाहणीसाठी येतात. परंतु कधीकधी असेही पाहण्यात येते की तहसीलदार साहेबांच्या जागेवर तहसीलदारांच्या आदेशान्वये नायब तहसीलदार किंवा मंडलाधिकारी स्थळ पाहणीसाठी येतात. स्थळ पाहणीबाबत सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा देखील विचारला जातो की स्थळ पाहणीमध्ये नक्की काय काय केले जाते किंवा त्याची कार्यपद्धती कशी चालते. सर्वात प्रथम तर तुम्ही अर्जदार असो किंवा जाबदार असो, स्थळ पाहणीची तारीख केसच्या दरम्यान तुम्हाला दिलेली असते. त्या अनुषंगाने त्या दिवशी तहसीलदार साहेब त्यांच्याकडील रस्ता केसच्या अनुषंगाने असलेल्या कारकुनासोबत तुमच्या शेतामध्ये येतात. त्याचबरोबर त्यांच्यासोबत मंडलाधिकारी आणि गावकामगार तलाठी देखील उपस्थित असतात. त्यानंतर सर्वात प्रथम तहसीलदार साहेब तुमच्या रस्ता केसमध्ये जी माहिती नमूद आहे तीच परिस्थिती त्या जागेवर आहे का याची खातरजमा करतात. जसे की समजून चालूयात की रमेशने सुरेश विरुद्ध रस्ता केस दाखल करून सुरेशने रस्त्यामध्ये केलेला अडथळा काढून मागितलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तहसीलदार साहेब हे पाहतात की खरोखरच रस्त्यावर सुरेशने अडथळा केलेला आहे का, हा रस्ता पूर्वीपासून अर्जदार यांच्या वापरामध्ये होता का, अर्जदारांना या रस्त्याव्यतिरिक्त अन्य कुठून रस्ता आहे का, या सर्व बाबी पाहत असताना तहसीलदार साहेब अर्जदारास प्रश्नही विचारत असतात आणि त्याच वेळेस त्यांच्यासोबत असलेल्या कारकुनाला त्या बाबतीत काही लिहिण्यास सांगत असतात. या दरम्यानच जाबदार यांना असे वाटत असेल की हा अर्जदार साहेबांना खोट्या बाबी सांगून साहेबांची दिशाभूल करत आहे, तर जाबदार हे देखील साहेबांच्या लक्षात यावे यासाठी स्वतःची बाजू मांडत असतात. मग स्थळ पाहणी करत असताना काय दिसले याबाबतचा एक अहवाल तसेच स्थळ पाहणी पंचनामा बनवला जातो. अर्थातच ही दोन्ही कागदपत्रे तहसीलदार साहेबांच्या आदेशाने संबंधित कारकून बनवत असतो. स्थळ पाहणी पंचनाम्यामध्ये तहसीलदार साहेब जागेवर किती वाजता पोहोचले, इथपासून ते रस्त्याची सध्या काय परिस्थिती आहे, रस्ता किती रुंदीचा किती लांबीचा आहे किंवा रस्ता उपलब्ध आहे का या बाबतीत देखील नमूद केले या बाबी देखील नमूद केलेल्या असतात. त्यानंतर त्याखाली अर्जदार आणि जाबदार यांना सह्या करण्यास सांगितले जाते. त्यानंतर त्यावर दोन पंच म्हणून सर्कल आणि गावकामगार तलाठी यांच्या सह्या घेतल्या जातात. जर या दोघांपैकी एखादा अधिकारी उपलब्ध नसेल तर त्यांच्या जागेवर तेथे उपस्थित असणाऱ्या परंतु त्या रस्ता केसमध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या संबंध नसणाऱ्या व्यक्तीची सही पंचनामा करताना पंच म्हणून घेतली जाते. आणि अशा प्रकारे स्थळ पाहणी पूर्ण होऊन साधारण अर्ध्या ते एक तासामध्ये तहसीलदार साहेब निघून जातात आणि तेथेच तुम्हाला त्या केसची पुढील तारीख देखील सांगितली जाते. आणखी एक प्रश्न असा देखील विचारला जातो की एकदा स्थळ पाहणीची तारीख तहकूब झाली तर पुन्हा स्थळ पाहणीची तारीख मिळते का? तर होय, अनेक वेळा असेही होत असते की काही शासकीय कामामुळे तहसीलदार साहेब स्थळ पाहणीची तारीख पुढे ढकलतात. तर अशा परिस्थितीमध्ये ती स्थळ पाहणीची तारीख पुढे ढकलतात आणि पुढील तारीखही नेमून दिली जाते. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न हा देखील विचारला जातो की स्थळ पाहणी पंचनामा आम्हाला बघायला मिळाला नाही तर आता काय करायचे? बघा, यासाठी दोन पर्याय एखाद्या पक्षकाराकडे उपलब्ध असतात. पहिला पर्याय म्हणजे ज्या दिवशी आपल्या केसची तारीख नेमलेली आहे त्या दिवशी तहसील कार्यालयात हजर राहून तो स्थळ पाहणी पंचनामा पाहून घ्या. आणि दुसरा पर्याय म्हणजे त्या स्थळ पाहणी पंचनाम्याची तहसीलदार साहेबांच्या सही शिक्क्याची नक्कल म्हणजे सर्टिफाय कॉपी काढून घ्या. आता आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न हा की स्थळ पाहणीच्या वेळेस तहसीलदार साहेब नक्की काय काय पाहतात? बघा, एकतर स्थळ पाहणी दोन्ही केसेसमध्ये केली जाते, म्हणजेच नवीन रस्ता मागणी अर्जामध्ये स्थळ पाहणी केली जाते, तसेच जुना पूर्वापार वहिवाटीचा रस्ता कोणी अडवलेला असेल तरीही स्थळ पाहणी केली जाते आणि दोन्ही गोष्टींसाठी वेगवेगळ्या पद्धतीची स्थळ पाहणी असते. जसे की समजा अर्जदार सर्वे नंबरच्या बांधावरून नवीन रस्ता मागत असेल तर अर्जदार यांना त्या सर्वे नंबरच्या बांधावरून मुख्य रस्त्याला जाण्यास मागणी केलेला रस्ता जवळचा आहे का की दुसरा आणखीन कोणता पर्यायी रस्ता उपलब्ध करून देता येईल का, तसेच रस्ता केसमधील विरुद्ध पक्षकाराने त्यांच्या म्हणण्यामध्ये जो विरोध दर्शवला आहे त्याप्रमाणे जागेवर परिस्थिती आहे का, या बाबी विशेष करून स्थळ पाहणीमध्ये पाहिल्या जातात. समजा जुना अडवलेला किंवा बंद केलेला रस्ता अर्जदार खुला करून मागत असतील तर त्यासाठी स्थळ पाहणीमध्ये विषय संपूर्ण असा वेगळा असतो. जसे की अर्जदारांच्या म्हणण्याप्रमाणे पूर्वीपासून वहिवाट करण्यासाठी तो रस्ता उपलब्ध होता का, पूर्वीपासून रस्ता उपलब्ध असेल तर जाबदाराने तो रस्ता खरोखरच अडवला आहे का? जाबदार म्हणत असतील तर अर्जदारांना अस्तित्वात असणाऱ्या रस्त्याव्यतिरिक्त अन्य रस्ता सोयीस्कर होईल का? या बाबी स्थळपाहणीमध्ये विशेषतः पाहिले जातात. तर मित्रांनो, मला वाटते की आपण स्थळपाहणीबद्दल एखाद्या व्यक्तीच्या मनात असणाऱ्या सर्व प्रश्नांचे आणि शंकांचे निरसन या व्हिडिओद्वारे केलेले आहे. तरी देखील तुमच्या मनामध्ये स्थळपाहणी, रस्ता केस किंवा कोणत्याही कायदेशीर मुद्द्यांबाबत शंका किंवा प्रश्न असतील तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करा, सल्ला फी भरा आणि सल्ला घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.